नमस्कार, न्यूजशाहीमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्यासाठी एक दुःखाची बातमी. राधानगरी तालुक्यातील तुरंबे येथील तांबोळा नावाच्या एका शेतात जवळजवळ एका शेतकऱ्यांचा पंधरा एकर ऊस जळून खाक झालेला आहे. ही आग कशामुळे लागली याचं कारण मात्र अजून समजले नाही. पंधरा एकर ऊस जळून खाक झाल्याने शेतकरी मात्र मोठ्या चिंतेत सापडला आहे. कारखान्याने याची भरपाई द्यावी अशी शेतकरी वर्गाकडून मागणी होत आहे.
राधानगरी तालुक्यातील तुरंबे येथे तांबुळा नावाच्या शेतातील ऊसाला आग लागल्याने सुमारे पंधरा एकर क्षेत्रातील ऊस जळून खाक झाला आहे. आग कशाने लागली हे स्पष्ट झाले नाही मात्र या आगीत शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. गेल्या चार वर्षांपासून या परिसरातील ऊसाला आग लागून ऊस जळत आहे. त्यामुळे आता शेतकरी या परिसरात ऊस पीक घ्यायचे की नाही अशा विचारात आहेत. काही शेतकऱ्यांनी दिवसा तुटलेल्या ऊसाचा पाला पेटवला असल्यामुळे ही आग लागली असल्याचे बोलले जात आहे. राधानगरी तालुक्यातील तुरंबे येथील तांबोळा नावाच्या शेतातील ऊसाला आज सकाळी अचानक आग लागली. उन्हाची तीव्रता जास्त असल्याने बघता बघता आगीने रौद्र रूप धारण केले. आग लागल्याचे समजताच अनेक शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली मात्र आगीची तीव्रता जास्त असल्याने आग आटोक्यात आणण्याला यश आलं नाही. या आगीत ज्या शेतकऱ्यांचा ऊस जळाला त्यांची अवस्था मात्र केविलवाणी झाली होती. गेली पंधरा महिने राब राब राबून पोटच्या पोराप्रमाणे वाढवलेला ऊस डोळ्यासमोर जळाल्याने अनेक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. तर कारखाना प्रशासनाने आणि शासनाने आम्हाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. न्यूज शाहीसाठी मुख्य संपादक सचिन पाटील.